आणि आत्ताच्या घडीची एक मोठी अपडेट समोर येते, ती म्हणजे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर पोहोचल्याचं समजतंय. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. खुद्द Devendra Fadnavis हे एकनाथ शिंदेंच्या भेटीला वर्षा या शासकीय निवासस्थानी दाखल झालेले आहेत. फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या दरम्यान काय नेमकी चर्चा होते या संदर्भात हे पाहणं अगदी महत्त्वाचं ठरणार आहे. विशेषतः पुढच्या 2 दिवसातल्या राजकीय घडामोडी पाहता ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि याच विषयी माहिती आपण घेऊयात. रौनक कुकडे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. रौनक, एक अतिशय महत्त्वाची बैठक, गेल्या 5 दिवसांपासून कोंडी फुटत नव्हतीये. काल गिरीश महाजनांना पाठवल्यानंतर आज स्वतः Devendra Fadnavis हे शिंदेंच्या भेटीसाठी आलेले आहेत. काय अधिक अपडेट्स आहेत?
निश्चितपणे विनोद, आपण म्हणू शकतो की खूप मोठी महाराष्ट्राच्या राजकारणातली ही महत्वाची भेट जी आहे ती समजली जाते, कारण आपल्याला माहिती आहे की अनेक दिवसांपासून एकनाथ शिंदे यांची तब्येत जी आहे ती खराब असल्याची माहिती पुढे येत होती. आज सकाळी देखील त्यांनी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जाऊन तपासणी केली आणि त्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिला की तुम्ही वर्षा बंगल्यावर जाऊ शकता, दुपारी त्यांनी एक सरकारी मीटिंग अटेंड केली आणि आता काही आमदार त्यांना पक्षातले भेटायला आले होते, मात्र त्यांना त्यांनी भेट नाकारली आणि आता जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार Devendra Fadnavis हे एकनाथ शिंदेची भेट घेण्यासाठी वर्षा बंगल्यावर दाखल झालेले आहेत. आणि मुख्यतः एक समजतंय की जी कोंडी निर्माण झाली होती ती आता कोंडी कुठे ना कुठेतरी फुटेल आणि एक डायलॉग दोघा नेत्यांमध्ये सुरू होईल. आणि मुख्यतः जी अपेक्षा आहे की 5 तारखेला उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे शपथ घेतील, सरकारमध्ये सामील होतील, कारण अनेक जे त्यांच्या पक्षातले आमदार आहेत ते एकनाथ शिंदेकडे विनंती करतायत की आपल्या सरकारमध्ये सामील व्हायला पाहिजे, पण ज्या पद्धतीचे संकेत एकंदरीत एकनाथ शिंदे देत आहेत त्याच्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पण निश्चितपणे आज जी बैठक आहे ती महत्वाची आणि जी माहिती उपलब्ध होते आहे की अजित पवार देखील काही वेळातच वर्षा बंगल्यात पोहोचतील अशा पद्धतीची देखील माहिती आहे. विनोद,
रौनक, अजून एक मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे हे काही विशिष्ट मंत्रिपदासाठी आग्रही आहेत. 5 ते 6 दिवसांपूर्वी त्यांनी आपली मागणी भाजप श्रेष्ठींच्या कानावर घातलेली आहे. त्यानंतर काही हालचाली झाल्यात का? भाजपकडनं काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळण्याची शक्यता आहे का शिंदेंना?
मुख्यतः जे एकनाथ शिंदेचे जवळचे आहेत असे काही लोकांकडनं आम्हाला जी माहिती मिळाली होती की शिंदेच्या वतीनं गृह विभागासाठी आग्रह धरले आहेत, त्याचसोबत त्यांना विधानसभा किंवा विधान परिषदेचं सभापतीपद हे दोन्ही पदांवर देखील त्यांनी दावा केलेला आहे आणि काही महत्वाचे खाती देखील मागितली आहेत. मात्र जी माहिती उपलब्ध होते की खूपच जर ताणलं जात असेल तर कदाचित या संदर्भातला वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल. मात्र सध्या तरी बीजेपीच्या वरिष्ठ नेत्यांच्या वतीनं जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार जर मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील तर ते गृह विभाग स्वतःकडे ठेवतील अशा पद्धतीची माहिती आहे. आणि अर्बन डेव्हलपमेंट जे UD विभाग आहे आतापर्यंत यशस्वीपणे मुख्यतः एकनाथ शिंदेंनी सांभाळलं आहे. आपल्याला माहिती आहे की 2019 मध्ये जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार आलं तेव्हापासून त्यांच्याकडे अर्बन डेव्हलपमेंट विभाग आहे. त्यामुळे त्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे प्रोजेक्ट्स पण इथे मोठ्या प्रमाणावर मुंबई आणि आसपासच्या परिसरात त्या माध्यमातून केले आहे. त्यामुळे एक महत्वाचा विभाग आहे आणि त्यांनी ते कंटिन्यू करावा अशा स्वरूपाची विनंती भाजपच्या वतीने केली जाईल.
धन्यवाद रौनक, या बैठकीवर लक्ष ठेवून राहा. आम्ही तुमच्याकडनं या संदर्भातले अपडेट्स घेत राहणार आहोत. आपण पाहतोय की एक अतिशय महत्त्वाची बैठक देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या दरम्यान वर्षा निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीत नेमके काय चर्चा होते या संदर्भातली आपण माहिती घेणार आहोत. तुर्तास अजित पवार सुद्धा या बैठकीसाठी येण्याची शक्यता आहे. वर्षा बंगल्याकडे अजित पवार निघाल्याचं समजतंय. दिल्लीत अमित शहांशी चर्चा केल्यानंतर प्रथमच ही भेट होते या तिघांची. यापूर्वी दिल्लीत हे तिन्ही नेते अमित शहांच्या भेटीदरम्यान एकत्र भेटले होते आणि त्यानंतर आज 5 दिवसानंतर हे तिन्ही नेते पुन्हा एकत्र भेटतायत. या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाची अशी चर्चा होणार आहे, कारण गेल्या 3 दिवसांपासून एकनाथ शिंदे यांची नाराजी आणि त्यावरून भाजपने त्यांची नाराजी दूर करण्यासाठी घेतलेला पुढाकार या सगळ्या बाबी आपण पाहतोय आणि त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस हे शिंदेंच्या भेटीला वर्षा निवासस्थानी.